10 मिनिटं. बरं, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, 10 मिनिटासाठीच मी आहे, कारण मला एक कार्यक्रम आहे ठाण्याला.
लेकिन सर, सभी सवालों के
स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद निरनिराळ्या कारणामुळे चर्चेत आलेली आहे. यामध्ये योगेश कदमांनी जे विधान केले आहे ते अत्यंत वादग्रस्त आणि बेजबाबदार आहे, अशा प्रतिक्रिया एकीकडे उमटू लागलेल्या आहेत. योगेश कदम यांनी काय नेमकं विधान केलंय त्यावर आपण एक नजर टाकूया. योगेश कदम असं म्हणतायत की परवा swargate ST स्टँडवर जी घटना घडली त्यामध्ये कुठलाही स्ट्रगल किंवा फोर्सफुल कृती झालेली नाही. ही घटना घडली त्यावेळी शिवशाही बसच्या आजूबाजूला 10 ते 15 लोक होते, पण तरुणीनं विरोध न केल्यामुळे कोणालाही शंका आली नाही आणि त्यामुळे आरोपीला गुन्हा करता आला. आता आरोपी ताब्यात आल्यानंतर आणखी काही गोष्टी स्पष्ट होतीलच. आता आरोपीही ताब्यात आलेला आहे, मात्र योगेश कदमांकडनं अशा पद्धतीचं विधान येणं मुळातच अपेक्षित नाही. मात्र हे विधान त्यांनी केल्यामुळे अर्थातच आता पुण्यामध्ये काय संपूर्ण राज्यभरात संतापाच्या प्रतिक्रिया उमटतायत. अत्यंत खरं तर क्लेशदायक अशा प्रकारचं हे विधान आहे, अशा सुद्धा महिलांच्या प्रतिक्रिया येत आहेत. पण फक्त हीच घटना किंवा हे जे वक्तव्य आहे तेच फक्त वादग्रस्त आहे का, तर असं नाहीये. अगदी पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी सुद्धा योगेश कदम यांनी एक वक्तव्य केलं होतं किंवा त्यांनी एक कृती केली होती, ती कृती सुद्धा खेदजनक आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाहीये. योगेश कदम यांनी पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी काय म्हटलंय ते तुम्ही आधी पहा.
बरं, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, 10 मिनिटासाठीच मी आहे, कारण मला एक कार्यक्रम आहे ठाण्याला.
लेकिन सर, सभी सवालों के।
आता योगेश कदम यांना या अत्यंत महत्वाच्या आणि संवेदनशील प्रकरणावर बोलायला 10 मिनिटाच्या वर काही कालावधी नाहीये असं यातनं खरं तर दिसतंय. असा कुठला महत्वाचा कार्यक्रम किंवा अशी कुठली महत्वाची गोष्ट आहे जी योगेश कदम यांना या संवेदनशील प्रकरणापेक्षाही जास्त महत्वाची वाटते आणि त्यामुळेच एकूणच योगेश कदम यांनी केलेलं हे वादग्रस्त विधान. आणि त्यापूर्वी माझ्याकडे केवळ 10 मिनिटं आहेत बोलायला, जे काही बोलायचंय ते 10 मिनिटाच्या आत उरका असं बोलताना योगेश कदम आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे आपल्या राज्याला किती बेजबाबदार गृहमंत्री, गृहराज्यमंत्री लाभलेले आहेत. आता न्यायाची अपेक्षा महिलांनी करावी का, अशा संतापजनक प्रतिक्रिया महिलांच्या उमटतायत.
गृहराज्यमंत्री तिथे होते का आणि त्यांनी पाहिलं का की त्या मुलींनी आरडाओरडा केला नाही किंवा त्या मुलींनी प्रतिकार केला नाही, असं त्यांनी पाहिलं का? हा मला त्यांना विचारायचा प्रश्न होता. दुसरी गोष्ट म्हणजे तिने तिच्या बाजूनी जो काही क्षीण प्रयत्न केला असेल तो तुमच्यापर्यंत ऐकू नाही गेला, हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि हे ते विसरतायत. म्हणजे आपण आपली सुरक्षिततेच्या बाबतीत आपण काय करतो, गृहराज्यमंत्र्यांनी ते नाही पाहिलं, पण त्यांनी त्या मुलीने केला नाही हे त्यांचे तिथे लोक होते का, काय बघितलं त्यांनी, हे असं कसं म्हणू शकतात?
आणि त्यांनी तर म्हणायलाच नाही पाहिजे. म्हणजे स्वतःची जबाबदारी झटकून जेव्हा बायकांवरच तुम्ही दोष देता, हे खूप निषेधार्ह आहे.
हा, म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस त्या महिलेने आता प्रत्येकीला तसं प्रसंगावधान राखून तसं करता येईल असं आपण नाही म्हणू शकत, कारण प्रत्येकाची ही वेगळी असते. सगळ्या महिला आरडाओरडा करूच शकतील त्यावेळेला आणि अचानक आपल्यावरती असा जेव्हा प्रसंग येतो तर त्यावेळेला आपण तशीच भूमिका घेऊ शकतो असं नाही सांगू शकत. आपण कितीही शिकलेला असलो, कितीही आपण आपल्याला माहिती असली, अवेअरनेस असला तरी तो जेव्हा प्रसंग येतो त्या क्षणी आपण कसे रिॲक्ट होऊ हे नाही सांगता येत. शेवटी कितीही म्हटलं तुम्ही बाई असा पुरुष असा, तुम्ही शेवटी माणूस आहे आणि प्रत्येक माणसाला मर्यादा आहेत किंवा त्याची त्याची रिॲक्ट करण्याची एक ही असते. तर आपण असं म्हणू नाही शकत की सगळ्यांनी असंच करायला पाहिजे आणि ते करता येईल का नाही ही त्या त्या परिस्थितीची ही असते. त्यामुळे आपण एखाद्याला असं हे नाही म्हणू शकत की तुम्ही असं करायला पाहिजे होतं. आपल्याला म्हणणं खूप सोपं आहे,
पण मंत्र्यांकडनं अशा प्रकारचं विधान येतं.
ते खूप जनरल हे झालं, म्हणजे हे सामान्य माणसं जशी प्रतिक्रिया देतात, कोणीतरी चौकात उभं राहून काहीही आपण गप्पा मारतो, तर अशा पद्धतीचं एका जबाबदार व्यक्तीने तरी म्हणू नये.
पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.